सलग 5 वर्ष देशाच्या पूर्णवेळ अर्थमंत्री, पण लोकसभा लढवण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीयेत आणि हा खुलासा स्वतः nirmala sitharaman यांनी केलाय. पाहुयात प्रकरण नेमकं काय. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. तमिळनाडूमध्ये एका कार्यक्रमात nirmala sitharaman ह्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या की पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांनी मला लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत विचारणा केली. आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडूमधून निवडणूक लढवण्याचा पर्याय दिला, पण एक आठवडा किंवा 10 दिवस विचार केल्यानंतर मी उत्तर दिलं नाही, कारण माझ्याकडं निवडणूक लढवण्यासाठी इतका पैसाच नाहीये. पण तुम्ही तर देशाच्या अर्थमंत्री आहात आणि तुम्हीच म्हणताय की माझ्याकडे निवडणूक लढवण्यासाठी पैसे नाहीत, असा प्रश्न देखील त्यांना विचारण्यात आला. तेव्हा हा निधी देशाचा आहे, माझा नाही. माझा पगार, माझी सेव्हिंग वेगळी आहे. तसंच निवडणुकीत जात किंवा धर्माचा आधार घेतला जातो आणि ते मला खटकतं आणि त्यामुळेच निवडणूक लढवण्यासाठी मी स्पष्ट नकार दिला. खरं तर तिसऱ्यांदा राज्यसभेच्या खासदार झालेल्या nirmala sitharaman या केंद्रीय मंत्री आहेत. 2014 मध्ये पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर त्या आंध्र प्रदेशमधून राज्यसभा सदस्य झाल्या आणि त्यानंतर त्या कर्नाटकातून 2 वेळा राज्यसभा सदस्य म्हणून निवडून आल्या. सत्ताधारी भाजपनं आगामी लोकसभा निवडणुकीत पियुष गोयल, भूपेंद्र यादव, राजीव चंद्रशेखर, मनसुख मांडवीय आणि ज्योतिरादित्य सिंधिया यांसारख्या अनेक विद्यमान राज्यसभा सदस्यांना उमेदवारी दिली आहे, पण या यादीत nirmala sitharaman नाहीयेत. दरम्यान nirmala sitharaman यांनी राज्यसभा निवडणुकीदरम्यान त्यांच्या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या संपत्तीचा खुलासा केला होता. त्यांची संपत्ती किती आहे त्याच्यावर देखील एक नजर टाकूया. निवासी इमारत 1,70,51,400 रुपये, जी त्यांची पतीसह संयुक्त मालमत्ता आहे. बिगर शेती जमीन 7,08,800 रुपये. बजाज चेतक स्कूटर जिची किंमत होती 28,260 रुपये. दागिने 18,46,987. बँकेत ठेव म्हणून 35,52,000 रुपये, तर PPF अकाउंटमध्ये 1,69,763. म्युच्युअल फंडमध्ये 5,80,424, तर इतर उत्पन्नात 5,08,536 रुपये. अर्थमंत्र्यांकडे स्वतःच्या नावावर एकही कार नाहीये. त्यांच्याकडे बजाज चेतक ब्रँडची जुनी स्कूटर आहे, ज्याची त्यावेळी किंमत 28,260 रुपये होती. दायित्व म्हणून त्यांच्याकडे 19 वर्षापर्यंतचं कर्ज आणि 1 वर्षाचं ओव्हरड्राफ्ट आणि 10 वर्षांचं तारण कर्ज आहे. nirmala sitharaman या देशातल्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री आहेत. याआधी इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांच्याकडे काही काळ अर्थ खातं देखील होतं. मोदींच्या पहिल्या कार्यकाळात nirmala sitharaman या संरक्षण मंत्री होत्या. खरं तर हे बऱ्याच जणांना माहिती नाहीये, पण केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांचे पती परकला प्रभाकर हे अर्थतज्ञ आहेत. त्यांनी इलेक्टोरल बॉन्डच्या मुद्द्यावर मोठं भाष्य केलं होतं आणि हा केवळ देशातील सगळ्यात मोठा घोटाळा नसून जगातला सगळ्यात मोठा घोटाळा असल्याचा दावा त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला. ते म्हणाले की मला वाटतंय की इलेक्टोरल बॉन्डचा मुद्दा खूप महत्वाचा असेल. भाजपची लढत विरोधी पक्षांशी किंवा इतर कोणत्याही पक्षांशी नसून इलेक्टोरल बॉन्डवरून खरी लढत भाजप आणि भारतातील जनता यांच्यात होईल.
देशाच्या सत्ताधारी पक्षाचे अर्थमंत्री, ज्यांचे पती अर्थतज्ञ आहेत, जेव्हा तेच भाजपच्या योजनांवर आरोप करतात त्यावेळी सत्ताधाऱ्यांविषयी प्रश्न तर निर्माण होतोच. आणि त्यामुळं परकला प्रभाकर यांचा दावा असेल किंवा nirmala sitharaman यांचं वक्तव्य, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.